मोठ्या ताईंनी तर क्राईम रेट बद्दल बोलूच नये. राज्याच्या नाही, बारामतीच्या मोठ्या ताई तुमच्या वेळेच्या क्राईम रेट बद्दल बोलेन तर दिवस कमी पडेल. तुम्ही सांगा त्या ठिकाणी यायला चित्रा वाघ तयार आहे. मी सांगते तुम्हाला, तुमच्या काळातल्या क्राईमची उजळणी करून देते. एकच वानगी दाखल म्हणून एकच उदाहरण सांगते. हिंगणघाटमध्ये आमची निर्भया, जिला जिवंत जाळली पेट्रोलने, तिचा अंत्यविधी करत नव्हते आणि त्या हिंगणघाटच्या निर्भयाचं अंत्यसंस्कार लोक करत नव्हती, रस्त्यावर आली होती. तेव्हा बारामतीच्या मोठ्या ताई, तुमच्या वेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या परिवाराला कलेक्टरला सांगून मागण्या लिहून दिल्या होत्या. अहो एवढे निर्लज्ज आहेत, एवढे निर्ढावलेले आहेत, त्या मागण्या सुद्धा पूर्ण केल्या नाही यांच्या सरकारने. 1.5 वर्ष त्याच्यानंतर सरकार होतं. बारामतीच्या मोठ्या ताई कुठं गेला होता तेव्हा? त्यांच्या मागण्या सरकारमध्ये आल्यावर जर कोणी पूर्ण केल्या असतील तर त्याचं नाव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. लाज वाटली पाहिजे तुम्हाला.